उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथे 144 वर्षानंतर आलेल्या भव्य महाकुंभ मेळ्याला सुरुवात झाली आहे. या मेळ्यातील अनेक व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर येत आहेत. अनेक लोक यामुळे व्हायरल झाले आहेत. अशीच एक इंदूरमधील मोनालिसा नावाची 16 वर्षीय तरुणीही महाकुंभ मेळ्याला माळा विकण्यासाठी आली आहे. या माळा विकणाऱ्या मुलीच्या सौंदर्याची सगळीकडे चर्चा होतीये. त्यामुळे तिच्यावर अनेक रील्स बनवले जात आहे. पण तिचं हे सौंदर्य आता तिच्यासाठी अडचणीचं कारण बनलंय. ते का, तेच पाहणार आहोत त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रयागराज येथील mahakumbh 2025 मध्ये रुद्राक्ष माळा विकणारी एक तरुणी तिच्या सौंदर्यामुळे चर्चेत आली. या सोशल मीडियावर माळा विकणाऱ्या एका सुंदर तरुणीचे व्हिडिओ वेगाने व्हायरल झाले. यात अनेक जण तिच्या सुंदरतेवर भाळून तिच्याकडे एका सेल्फीची मागणी करताना दिसून येत आहे. काजळ घातलेले सुंदर डोळे आणि डस्की त्वचा असलेल्या मुलीचे अनेक व्हिडिओ आता समोर यायला लागले. कुंभमेळ्यात दर्शनासाठी आलेले भाविक अक्षरशः रांगा लावून तिच्यासोबत फोटो काढत होते. पण इतकं फेम मिळत असताना सुद्धा या मुलीला कुंभमेळ्यातून पळ काढण्याची वेळ आली आहे. मूळची इंदूरची असणारी monalisa bhosle कुंभमेळ्यात तिच्या वडिलांसोबत माळा विकण्यासाठी आली होती. याच दरम्यान तिचे काही फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि तिला रातोरात प्रसिद्धी मिळाली. व्हायरल सेन्सेशन असलेली monalisa bhosle हिला तिच्या वडिलांनी विक्रीमध्ये घट झाल्यामुळे घरी पाठवलंय. मोनालिसा हिला अचानक इंटरनेटवर प्रसिद्धी मिळाली आणि त्याचा परिणाम तिच्या व्यवसायावर झाल्यामुळे तिला तिच्या वडिलांनी माघारी पाठवलंय. माळा खरेदी करणारे लोक कमी आणि तिच्यासोबत फोटो आणि व्हिडिओ काढणारे लोक जास्त असल्यामुळे हे मोनालिसा आणि तिच्या वडिलांसाठी त्रासदायक ठरायला लागलं. निराश होऊन तिच्या वडिलांनी तिला इंदूरमध्ये माघारी पाठवलंय. व्हायरल झाल्यानंतरही मोनालिसा कुंभमेळ्यात हार विकत होती, पण तिच्या भोवती नेहमीच लोकांची गर्दी असायची. तिच्या भोवती सेल्फी घेण्यासाठी लोकांची गर्दी व्हायची. इतकंच काय तर तिच्यासोबत व्हिडिओ बनवण्यासाठी अनेक युट्यूबर्स येऊ लागले. त्यामुळे मोनालिसा तिचं काम करू शकत नव्हती. या काळात जेव्हा जेव्हा ती हार विकायला जायची तेव्हा मास्क आणि सनग्लासेस घालायची, जेणेकरून लोक तिला ओळखू नयेत. पण तरीही लोक तिच्या भोवती सेल्फी काढणं आणि व्हिडिओ बनवणं सोडत नव्हते. या सगळ्याला कंटाळून मोनालिसाने कुंभ सोडून इंदूर झुशी परिसरात तिच्या कुटुंबाकडे गेली आहे. मोनालिसाचे कुटुंब तेथे असलेल्या झोपडपट्टीत राहतं. मिळालेल्या माहितीनुसार वडिलांनी मोनालिसाला घरी परत पाठवलंय, तर दोन्ही बहिणी अजूनही कुंभमेळ्यात हार विकत आहे. व्हायरल झाल्यानंतर वाढत्या गर्दीच्या दबावामुळे तिला महाकुंभ सोडावं लागलं. आता तिला घराबाहेर पडण्याचीही भीती वाटू लागली आहे, कारण ती बाहेर पडताच लोकांची गर्दी जमा होते. यावर प्रतिक्रिया देताना मोनालिसाने सांगितलं की तिचं सौंदर्य पाहून काही लोकांनी तिला महाकुंभातून नेण्याची धमकीही दिली आहे. मोनालिसाने यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना संरक्षणाची विनंती केली आहे. मोनालिसाने सांगितलं की तिला आणि तिच्या कुटुंबाला आता भीती वाटत आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सुरक्षेची व्यवस्था करावी, जेणेकरून ती माळा विकून आपल्या कुटुंबाला हातभार लावू शकते, असं तिने म्हटलं आहे. मोनालिसाने पुढे बोलताना सांगितलं की रातोरात स्टार झाल्याचा आनंद आहे. ती आणि तिचं कुटुंब यामुळे आनंदी आहे. पण जेव्हा जेव्हा ती माळा विकण्यासाठी फुटपाथवर बसते तेव्हा लगेचच लोकांची गर्दी जमते. लोक तिला घेरतात आणि तिच्यासोबत बरेच फोटो काढतात. या प्रकाराची आता मोनालिसाला भीती वाटायला लागली. एकंदरीतच एका झटक्यात व्हायरल झालेल्या या सुंदर मुलीसाठी तिचं सौंदर्य श्राप ठरत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.